गुरुवार दिनांक एकोणतीस मे रोजी दुपारी तीन वाजता yawal नगर परिषदेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मुख्याधिकारी यांना निवेदन दिले व शहरातील पाणीपुरवठा सुरळीत व्हावा आणि आठवडे बाजार भागातील दोन्ही बाजूचे अतिक्रमण तातडीने काढण्यात यावे अशी त्यांनी मागणी केली आहे. आठवडे बाजार हा अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्य मार्गालगत भरतो व अवजड वाहने त्यावरून ये जा करतात, म्हणून आठवडे बाजाराच्या दिवशी फार मोठी कसरत वाहनधारकांना करावी लागते. भविष्यात येथे मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता आहे, तेव्हा सदरचे अतिक्रमण काढण्यात यावे अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. तात्काळ अतिक्रमण न काढल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने नागरिकांना सोबत घेऊन तीव्र आंदोलनाचा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. गुरुवार दिनांक एकोणतीस मे रोजी yawal येथील नगरपालिकेमध्ये मुख्याधिकारी निशिकांत गवई यांच्याकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जनहित कक्ष महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष चेतन दिलीप आढळकर यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. यात त्यांनी म्हटले आहे की yawal शहरात गेल्या काही दिवसापासून पाणी पुरवठा हा सुरळीत होत नाहीये, त्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होत आहे. तेव्हा नगरपालिकेच्या वतीने कंत्राटी पाणीपुरवठा करणाऱ्या कामगारांचा प्रश्न सोडवून शहरात वेळेवर पाणीपुरवठा केला जावा अशी मागणी केली आहे. त्याचप्रमाणे त्यांनी शहरातून मार्गस्थ होणाऱ्या अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्य मार्गावर आठवडे बाजार भरतो आणि या आठवडे बाजार भागामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झाले आहे, तेव्हा आठवडे बाजार भागातील अतिक्रमण देखील तातडीने काढण्यात यावे अशी मागणी त्यांनी निवेदनातून केली आहे. सदरचे निवेदन देते प्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेना yawal शहर अध्यक्ष गौरव कोळी, तालुका अध्यक्ष किशोर नन्नवरे, उपतालुका अध्यक्ष श्याम पवारसह आदींची उपस्थिती होती. तेव्हा निवेदनाची दखल घेऊन तातडीने कारवाई न झाल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेना नागरिकांना सोबत घेऊन नगरपालिकेसमोर आंदोलन करेल असा इशारा या निवेदनातून देण्यात आला आहे.
yawal नगर परिषद संचलित पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal.
इसवी सन अठराशे चौऱ्याऐंशी पासून सेवेत असलेलं yawal शहरातील एकमेव शासकीय विद्यालय.
इयत्ता पाचवी ते दहावी सेमी व मराठी माध्यम आणि इयत्ता अकरावी ते बारावी कला, वाणिज्य व विज्ञान याकरिता आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा.
आमच्या विद्यालयाचे वैशिष्ट्ये: इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावी कोणतीही प्रवेश फी नाही. सर्व विद्यार्थ्यांना शासकीय लाभ, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकवृंद,
सुसज्ज अशी प्रयोगशाळा, ई लर्निंग अध्ययन व अध्यापन, ग्रंथालय,
स्मार्ट रूम व स्वच्छ सुंदर परिसर, क्रीडांगण सोबत खेळाचे साहित्य, कलादालन कक्ष.
इयत्ता पाचवी ते इयत्ता आठवी यासाठी विद्यार्थ्यांना शालेय मोफत आहार व शालेय पोषण आहार. इयत्ता पाचवी ते बारावी शासकीय स्कॉलरशिप योजनेचा लाभ.
विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शालेय परिसरामध्ये सुसज्ज सी सी टी व्ही यंत्रणा, पी एम श्री योजनेअंतर्गत परसबाग, अद्ययावत स्वच्छतागृहे, Doctor A P J Abdul Kalam science and technology विभाग, इयत्ता नववी पासून ऑटोमोबाईल अँड मल्टीस्किल प्रशिक्षण व त्यासाठी तज्ज्ञ शिक्षकवृंद.
इयत्ता दहावी, इयत्ता बारावी नवोदय स्कॉलरशिप, एलिमेंटरी, इंटरमिजिएट चित्रकला ग्रेड परीक्षा व एन एम एम एस या सर्व परीक्षांचे उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं yawal शहरातील एकमेव विद्यालय. यासोबत yawal तालुक्यातील पी एम श्री योजनेअंतर्गत निवड झालेले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजेच इंटरनॅशनल धर्तीवर विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षणासह भौतिक सुविधा उपलब्ध करून देणारं आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करा.
संपर्क मुख्याध्यापक व कार्यालय, पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, yawal, जिल्हा जळगाव. फोन क्रमांक झिरो पंचवीस पंच्याऐंशी दोनशे एकसष्ट दोनशे सत्तेचाळीस.
पण त्या बाजारात अक्षरशः महिलांना म्हणजे कुठं जा कुठं जातील हाच त्यांना प्रश्न पडतो. त्या नदीत जावं लागतं, नदीत कसं नदीत वापर आहे, तिथं लोक असतात, तिथं बसू शकत नाही, इतका मोठ्या समस्या आहे. आणि जे विक्रेते आहेत त्यांनाही प्रॉब्लेम पडतो आणि जे बाजार करायला जातात त्यांनाही प्रॉब्लेम पडतो. गावातही आपला डेली बाजार भरायचा साहेब, तर डेली बाजार तिथं एका माणसाने पूर्ण आपला बाजार पूर्ण अतिक्रमण करून घेतलेला आहे. तर तो विषय मी त्याच्यात मागे सांगितला होता अतिक्रमणच्या वेळेला, की तोही विषय काढून घ्या. त्यांनी एक पर्सनल व्यक्ती आहे समजा, त्याला नगरपालिकेचं मालमत्ता त्याला हे करायचा अधिकार नाही आहे. त्यांनी काय केलं, पूर्ण घर घरासारखं त्यांनी पूर्ण हे करून टाकलं. वास्तविक तो डेली बाजार आहे, खूप मोठी जागा आहे त्याकडे गावात मारुती मंदिराजवळ.
आपला डेली बाजार आहे बौद्ध बाजारामध्ये
हां, तो डेली बाजार आहे, म्हणजे जी लोक बाहेर आपण रोडावर बसतो ना, ती लोक जर तिथं बसले तर त्यांना आपलं कमी जागा अतिक्रमण रस्त्याचं कमी होईल, म्हणजे रस्ताही मोकळा राहील आणि त्यांना बसायलाही जागा मिळेल.
अतिक्रमण कमी होऊन जातो रस्त्यावर.
सकाळी कॉलनीतले.
मला दिवसभर फोन चालूच आहे, दिवसभर फोन चालूच आहे.
हां, त्यामुळे विषय असा झाला की हा पाण्याचा खोल फार गंभीर विषय होऊन गेलेला आहे.
प्रश्न कसा आहे, आता आपला स्टाफ फक्त एकच आहे मुंबई साहेब, ते इथून सर्व लोकांना ते आहेत कॉन्ट्रॅक्ट बेसिसचे माणसं.
हो. बरोबर.
आपल्याकडे आपला स्टाफ असता तर आपला तो लावला असता.
बरोबर.
आता ते बसले संपावर. आता ठेकेदाराला आपण तीन महिन्यापर्यंत बिल दिलेलं आहे, तो म्हणतो ना मग त्याला तीन महिन्याचं बिल दिलेलं आहे.
हां. हां.
आता तो म्हणतो वाजवी
मग दोन टिप्या लावा तिकडे, डिवाईड करा म्हटलं तो भाग, असं करा म्हटलं की लोड येणार नाही त्या
असं कसं काहीतरी करावं.
पण बोललो त्यांना काजीपुरा महाजन गल्ली.
याच्यानुसार. कारण की फालकनगरला त्या बँकेजवळ एक डीपी आहे, तो पूर्ण जो भाग आहे तो एकाच डीपीवरती लोड येतो.
हो.
त्यामुळे ठीक आहे की ते डीपी हे होत असेल. मी त्यांना म्हटलं दोन डीपी करा, दोन भाग करा म्हटलं. कारण की आता कसं आयशानगरचा भाग पूर्ण वाढलेला आहे.
चालेल, पण तुमचं तुमचं गावातल्या नागरिकांना पण माहिती पाहिजे.
हा ना.
उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. Jimrah tour and travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल parking place, villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah tours and travels, Javed Alam या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.